नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सर सेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील नवी मुंबईत रिपब्लिकन सेनेला मोठी भर. ॲडव्होकेट पल्लवी राजपक्ष यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचा रिपब्लिकन सेनेत प्रवेश. दादर येथील आंबेडकर भवन येथे रिपब्लिकन सेनेच्या केंद्रीय कार्यालयात बहुजन हृदय सम्राट, तरुणांचे प्रेरणास्थान सर सेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील नवी मुंबईतील कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन सेनेत जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमाचे आयोजन नवी मुंबई रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष वीरेंद्र लगाडे व महासचिव दीपक पहुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला रिपब्लिकन सेनेचे महासचिव बोधनकर, दीपक धायजे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवेश करून घेतलेले व नवनियुक्त पदाधिकारी पुढीलप्रमाणे: ॲडव्होकेट सौ पल्लवी राजपक्ष, प्रमुख कायदेशीर सल्लागार; साईनाथ माने, उपाध्यक्ष, नवी मुंबई जिल्हा; अक्षय मोरे, ऐरोली तालुका महासचिव; सुभाष यादव, उत्तर भारतीयांचे नेते; बिपिन प्रसाद, नवी मुंबई मुख्य संघटक युवा; अमोल पहुरकर, युवा कार्यकर्ता; आकाश कांबळे, वाशी जुगाव संघटक. या प्रवेशामुळे नवी मुंबईत रिपब्लिकन सेनेचे संघटन आणखी मजबूत झाले असल्याची भावना व्यक्त करण्यात आली. S News महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक, मुंबई.
मिळतील. जर तुम्ही महायुतीत लढवल्या तर, वेगळ्या लढवल्या तरी 10%, अशा पद्धतीची आपली बोलणी झालेली आहे आणि त्या पद्धतीने आपण युती केलेली आहे. आणि मला वाटतं की चांगला रिस्पॉन्स समाजामध्ये सुद्धा मिळत आहे. 2 दिवसापूर्वी बसपाचे महाराष्ट्र सचिव, प्रदेश महाराष्ट्र सचिव विजय काळे म्हणून आहेत, ते सुद्धा पक्षामध्ये जॉईन झाले. अनेक लोक, म्हणजे वंचितचे तर वंचित, भीम आर्मी, अनेक पक्षाचे अनेक लोक या इथे दररोज जॉईन होत आहेत, अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळं रिपब्लिकन सेना एक अत्यंत प्रभावी पक्ष महाराष्ट्रामध्ये या इलेक्शनात उभारू येणारा आपला प्रश्न आहे. अर्थात
हाक तुमची, साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.